पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपल्या करंज्या किती छान मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. महिनाभर देखील या करंज्या अशाच्या अशा मस्त खुसखुशीत राहतात. नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. एक किलो मैद्यासाठी लागणारं सारण आज आपण इथं तयार करणार आहोत आणि त्यापासून नंतर खुसखुशीत करंज्या. आपण तयार केलेलं सारण देखील अगदी एक दीड महिना असंच्या असं ताजं राहतं. सुरुवातीला आधी आपण सारणाची तयारी करूया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून खसखस घालूया. खसखस आपण लो फ्लेमवर हलका रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. खसखस भाजून झाले बघा, हलका सोनेरी रंग आलाय. आपण आता भाजून घेतलेली खसखस एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये पाव कप पांढरे तीळ घालूया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि तीळ अगदी छान फुटेपर्यंत भाजून घेणार आहोत. तीळ भाजत आले म्हणजे ते तडतड उडायला लागतात आणि फुलून येतात, मग समजायचं आपले तीळ भाजून झाले आहेत. तीळ मी चांगले भाजून घेतलेत बघा, हलका रंग बदललाय, मस्त फुलून आलेले आहेत. तीळ चांगले भाजले गेलेत पण ते अजिबात करपले नाहीयेत. असेच आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता आपण भाजून घेतलेले तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं पण आपण लो फ्लेमवरच भाजून घेणार आहोत. बघा, खोबरं किसताना हलक्या हाताने किसायचं म्हणजे ते अगदी छान असं बारीक किसलं जातं. खोबरं घेताना आपण अगदी चांगल्या पांढऱ्या वाट्या बघून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपलं सारण जास्त दिवस टिकतं, ते खवट होत नाही. इथं मी चारशे ग्राम खोबरं घेतलेलं आहे. कपने म्हणाल तर बरोबर चार कप किसलेलं खोबरं आहे. कढई जरी मोठी असेल तरीही मी खोबरं दोन वेळा भाजून घेणार आहे. अर्ध खोबरं मी आधी काढून घेतले, अर्ध नंतर भाजून घेणार आहे. असं आपण थोडं थोडं करून खोबरं भाजलं म्हणजे ते न करपता छान एकसारखं भाजलं जातं. खोबरं आपण असं सतत ढवळत राहून हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. बघा, खोबरं भाजून झालंय, मस्त एकसारख्या रंगावर भाजलं गेलं, अजिबात करपू दिलेलं नाहीये. इतका रंग येईपर्यंतच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. यापेक्षा गडद रंगावर खोबरं भाजायचं नाहीये. जर खोबरं करपलं तर आपल्या सारणाची पूर्ण चव बिघडून जाईल. भाजून घेतलेलं खोबरं आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि शिल्लक खोबरं पण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. यानंतर आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण यामध्ये साजूक तूप घालूया. दोन ते तीन टेबलस्पून साजूक तूप घालायचं, एवढं तूप पुरेसं होतं. गॅसची फ्लेम लो मिडियम करूया. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप हलकं गरम झालं की गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी. आणि नंतर यामध्ये रवा घालायचा. इथं मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. कपने मोजाल तर बरोबर अडीचशे एम एलच्या कपने दोन कप रवा होतो. बघा, रवा मी अगदी बारीक किंवा खूप जास्त जाड पण घेतलेला नाहीये, मध्यम स्वरूपाचा रवा घेतलेला आहे. आता आपण रवा असा सतत ढवळत राहून छान सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. रवा अगदी छान भाजला गेला पाहिजे, प्रत्येक दाणा फुलून आला पाहिजे, अशा पद्धतीने आपण रवा भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजला पण पाहिजे, पण तो अजिबात करपला पण नाही पाहिजे. जर रवा कच्चा राहिला तर आपण करंजी खाल्ल्यानंतर ते पोटाला बाधू शकते.
बघा, आपण घेतलेला रवा अगदी छान भाजून झाला आहे. पाहू शकता रवा मस्त फुलून आलेला आहे. आधीपेक्षा हलका रंग बदलला आहे. रवा चांगला भाजला आहे पण मी अजिबात करपू दिलेला नाही आहे. रवा भाजायला मला बरोबर पंधरा मिनिटं लागलेले आहेत. आता तुम्ही भांडं केवढं घ्याल, ते किती जाड घ्याल, रवा किती प्रमाणात एका वेळी भाजायला घ्याल त्यानुसार तुम्हाला रवा भाजायला कमी जास्ती वेळ लागू शकतो. रवा भाजून झालाय. आता आपण तो एका ताटामध्ये काढून घेऊया. सारणासाठी लागणारी सगळी साहित्य भाजून झालेली आहेत. ती पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. आता आपण भाजून घेतलेली सगळी साहित्य पूर्ण गार झालेले आहेत. बघा, इथं मी मोठ्या भांड्यात काढून घेतले. आपण भाजून घेतलेलं खोबरं बघा मस्त एकसारख्या रंगावर भाजलं, अजिबात करपलेलं नाहीये आणि मस्त ते कुरकुरीत झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चुरून घालू शकता, पण मी किसून घेतानाच अगदी हलक्या हाताने किसून घेतला आहे आणि रवा पण छान भाजला गेलाय. आता आपण यामध्ये बाकी साहित्य घालूया. आपण भाजून घेतलेली खसखस घालायची, भाजून घेतलेले पांढरे तीळ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालतील. तिळाचं प्रमाण कमी अधिक पण करू शकता. आणि दोन टीस्पून वेलची जायफळ पावडर घातलेली आहे. आणि इथं मी अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम मिक्सरला लावून असं जाडसर भरड तयार करून घेतलेले आहे. हे घालणं ऑप्शनल आहे. काजू बदाम पण मी आधी हलके भाजून नंतर मिक्सरला लावून त्याची अशी भरड तयार करून घेतली आहे. काजू बदाम तुकडे करून घातले म्हणजे जेव्हा आपण करंजी भरतो तेव्हा ते त्यांचं टोक लागून करंजी तेलामध्ये फुटू शकते, म्हणून मी अशी नेहमी भरड करून घालते. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपली ही सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. आधी घेतलेली सगळी साहित्य मिक्स करून झालेत. आता आपण यामध्ये पिठी साखर घालूया. इथं मी अडीच कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी चाळून घेतले. अडीच कप म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर पाचशे ग्राम होते. आता पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेऊया. अशी आपण पिठी साखर चाळून घेतली म्हणजे जेव्हा आपण हे मिश्रण तयार करतो तेव्हा त्यामध्ये गोळे होत नाहीत. व्यवस्थित मिक्स करूया. पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर मिश्रणाची चव घेऊन बघितली तर यामध्ये अजून थोडीशी साखर हवी आहे, म्हणून मी अर्धा कप साखर अजून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आधी हवं तर तुम्ही दोन कपच साखर घाला, मिश्रणाची चव घ्या आणि गरजेनुसार मग तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. मला थोड्याशा गोडसर करंज्या आवडतात म्हणून मी अजून अर्धा कप साखर घातलेली आहे. पुन्हा एक वेळ ही सगळी साहित्य छान मिक्स करून घेऊया. बघा, आपलं करंजीचं सारण तयार आहे. हे सारण एक ते दीड महिना अगदी छान टिकतं. यापासून केलेल्या करंज्या चवीला अप्रतिम लागतात. आता आपण पुढची तयारी करूया. यानंतर करंजीच्या पारीसाठी इथं मी भांड्यामध्ये तीन कप मैदा घेतलाय. तीन कप मैदा म्हणजे बरोबर पाचशे ग्राम मैदा आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता मी करंजी एकटीच करणार आहे म्हणून मी फक्त अर्धा किलोचं पीठ मळलंय. आपण तयार केलेलं सारण बरोबर एक किलो मैद्यासाठी पुरेसं होतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये सहा टेबलस्पून कडकडीत गरम असलेल्या साजूक तुपाचं मोहन घालूया. सहा टेबलस्पून तूप म्हणजे नव्वद एम एल होतं. आता आपण तूप कडकडीत गरम आहे म्हणून आधी चमच्याने मिक्स करून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण हे मोहन हाताने चोळून या मैद्याला व्यवस्थित लावायचं आहे.
अर्धा किलो मैद्यासाठी नव्वद एम एल साजूक तूप असं मी प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तितक्याच प्रमाणामध्ये तेल देखील वापरू शकता. साजूक तुपाचं मोहन मी मैद्याला हाताने चोळून व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. बघा मैदा अगदी हलका झाला आहे. आता आपण मूठ वळून बघायची. बघा सहज वळली जाते, याचा अर्थ आपण यामध्ये घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. मोहन जरी जास्ती झालं तरीही करंज्या तेलात टाकल्यानंतर लगेचच लालसर होतात, म्हणून मोहन घालताना देखील अगदी प्रमाणातच घालायचं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि पिठाचा गोळा मळूया. पाणी घालताना थोडं थोडंच घालायचं, नाहीतर मग पाण्याचा अंदाज चुकून कधी पीठ पातळ होऊ शकतं. आपल्याला हे पीठ खूप जास्ती घट्ट किंवा खूप जास्ती सैलसर देखील करायचं नाही आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ करून घ्यायचं आहे. आधीच जर आपण पीठ खूप जास्ती घट्ट मळलं तर मग नंतर जेव्हा आपण पारी करतो, त्याची करंजी भरतो आणि शिल्लक राहिलेलं पीठ मग खूप जास्त कडक होत जातं आणि मग ते चेचावं लागतं. असं आपण थोडंसं मऊसर पीठ करून घेतलं म्हणजे तेच पीठ आपण पुन्हा पुन्हा लाटून घेऊ शकतो. पीठ वाया जात नाही आणि जास्तीची मेहनत देखील करावी लागत नाही. बघा थोडं थोडं पाणी घालून मी दोन तीन मिनिटं पीठ अगदी छान मळून घेतलेलं आहे. मस्त मळून मऊसूत करून घेतलं आहे आणि मस्त चिकटपणा आला आहे. बघा पिठाची मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, ना जास्ती घट्ट ना जास्ती सैलसर आहे. आता आपण यावर पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे पीठ छान मुरलं जाईल. पंधरा वीस मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. बघा आपलं पीठ व्यवस्थित भिजलं गेलंय, मस्त मुरलंय. आता हलकंसं मळून घेऊया. नंतर करंज्या जेवढ्या तुम्हाला लहान मोठ्या हव्या असतील त्यानुसार पिठाच्या लाटा तयार करून घ्यायच्या आहेत. आधी पाच सहा लाट्या करायच्या, बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, त्या लाटून घ्यायच्या, करंज्या भरायच्या आणि मग पुढच्या लाट्या तयार करायच्या आहेत. आता आपण तयार करून घेतलेली लाटी कोरड्या पिठात घोळवायची. खूप जास्त पीठ लावायचं नाहीये, एकाच वेळी थोडंसं लावून घ्यायचं. पीठ न लावता लाटलं तरीही चालेल. आणि पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. शक्य तितकी पातळ लाटायची तरच आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत होतात. पारी जर आपण जाडसर लाटली तर मग तळताना करंजी कच्ची राहते आणि मग थोड्या वेळाने ती मऊ पडते. जेव्हा आपण करंजीसाठी पारी लाटतो तेव्हा मध्ये घडी पडू द्यायची नाहीये. आपण यामध्ये भरपूर प्रमाणात मोहन घातलेलं असतं, हे पीठ लगेचच हवेने कोरडं पडतं आणि जेव्हा मग आपण करंजी तळतो तेव्हा ती तेलामध्ये फुटू शकते. बघा मी किती पातळ पारी लाटली आहे, वरून पोळपाटही दिसतोय. अशी आपण पातळ कागदासारखी पारी लाटून घ्यायची आहे. बघा पारी लाटताना खूप जास्त पीठ लावायचं नाहीये, हलकंसं पीठ लावायचं, पारी पातळ लाटून घ्यायची. अशा आधी आपण सुरुवातीला पाच सहा पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग पटापट करंज्या भरायच्या. आपलं काम अगदी झटपट आवरतं. बघा मस्त अशी पारी लाटून झाली. अशाच पद्धतीने पाच सहा लाटून घेऊया.
करंज्या भरण्यासाठी इथं मी साचा घेतलेला आहे. तुम्ही अशा चमच्याने देखील कट करून घेऊ शकता. साचाच हवं असं काही नाही. साच्याने भरल्या म्हणजे सगळ्या करंज्या एकसारख्या होतात आणि काम झटपट आवरतं. साच्यामध्ये मावेल एवढं सारण घालायचं. बरोबर मी एक टेबलस्पून सारण घातलेलं आहे. साचा खूप जास्त मोठा नाही आहे म्हणून एक टेबलस्पूनच सारण घातलं आहे. कडेने आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे पारी एकमेकाला व्यवस्थित चिकटते आणि मग तेलामध्ये करंजी फुटत नाही. अशा पद्धतीने साचा अलगद बंद करायचा, असा घट्ट दाबून घ्यायचा अशा पद्धतीने आणि जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे. याची आपण लगेचच पुन्हा पारी लाटून घ्यायची, ती सहज लाटली जाते. खूप जास्त वेळ असंच ठेवलं मग ते पीठ कोरडं पडत जातं. अलगद साचा उघडायचा. बघा सुंदर अशी आपली करंजी तयार झालेली आहे. तयार करंज्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि वर कॉटनचा स्वच्छ कपडा घालायचा म्हणजे त्या हवेने कोरड्या पडणार नाहीत. साच्यावर पारी ठेवायची, साच्यामध्ये मावेल एवढं सारण घालायचं. तुमच्याकडे जसा लहान मोठा साचा असेल त्यानुसार सारण घाला. साच्याने करंज्या केल्या म्हणजे आपल्याला हवं तितकं सारण भरता येतं. करंजी अजिबात पोकळ राहत नाही. कडेने पाणी लावायचं, साचा बंद करायचा, हाताने घट्ट दाबायचा म्हणजे तो एकमेकांना पारी आतमध्ये व्यवस्थित चिकटली जाते आणि जास्तीचं पीठ काढून करंजी अलगद काढून घ्यायची आहे. अशा आधी आपण पंधरा वीस करंज्या करून घ्यायच्या आणि मग तळून घ्यायच्या. शिल्लक राहिलेल्या नंतर करायच्या. पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते कोरडं पडत नाही. बघा सुंदर करंजी तयार आहे. आपण तळून घेऊया. करंज्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल हलकं गरम करून घेतलंय. त्यामध्ये लहानसा पिठाचा गोळा घातलाय. बघा पिठाचा गोळा तळाशी बसलाय, हलके बुडबुडे येत आहेत, तो पटकन वर आलेला नाहीये. करंज्या तळण्यासाठी आपल्याला असंच हलकं तेल गरम हवं आहे. खूप जास्ती कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला करंज्या तळायच्या नाहीयेत. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी आहे आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी आहे. आता आपण एक एक करून यामध्ये करंज्या घालूया. तेलात मावतील एवढ्याच करंज्या घालायच्या आहेत. माझी कढई मोठी आहे म्हणून त्यामध्ये मी नऊ आठ ते नऊ करंज्या घालत आहे. तेलात करंजी घातल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती हलक्या प्रमाणात बुडबुडे येत आहेत. इतकंच तेल आपल्याला हलकं गरम हवं आहे. करंज्या एक दीड मिनिट सेट होऊ द्यायच्या आहेत आणि मगच ते आपण पलटायच्या आहेत. साधारण एक दीड मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता करंज्या मस्त फुलून आलेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने एक एक करून पलटायच्या. जरी त्या फुलून आल्या असतील तरी त्या नाजूकच असतात, झाऱ्याने फुटू शकतात. एक एक करून आपण पलटून घेऊया. करंज्या तळताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी कमी फ्लेमवरच तळायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित तळल्या जातात आणि अगदी महिनाभर देखील तशाच खुसखुशीत राहतात, थोड्या वेळाने मऊ पडत नाहीत. करंज्या थोड्या थोड्या वेळाने पलटून आपण दोन्ही बाजूने एकसारखा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. पुन्हा एकदा आपण दुसरी बाजू पलटून घेऊया. बघा तळाकडून अगदी छान हलका सोनेरी रंग आलाय.
अजून थोडा वेळ करंज्या तळून घेऊया. बघा, करंज्यांना मस्त रंग आलेला आहे. दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावर मी तळून घेतल्यात. दिसायला किती सुरेख दिसत आहेत, नाजूक आणि आकर्षकही. आता या करंज्या अजिबातच तेलकट होत नाहीत. तळून घेतलेल्या करंज्या आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे जे काही जास्तीचं तेल असेल तर ते शोषलं जाईल. बघा, आधीची एकही करंजी फुटलेली नाही आहे, तेल अगदी होतं तसंच आहे. दुसऱ्या वेळच्या करंज्या घालताना देखील गॅसची फ्लेम अजिबातच वाढवायची नाही आहे. तेलात मावतील एवढ्या करंज्या घालायच्या, थोड्या थोड्या वेळाने पलटून मग एकसारख्या रंगावर तळून घ्यायच्या. बघा, करंज्यांना मस्त फोड आलेले आहेत. बघा, आपल्या याही करंज्या तळून झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या करंज्या तळून घेऊया. आपल्या तळून घेतलेल्या करंज्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. त्या गार झालेल्या आहेत आणि बघा किती दिसायला छान दिसत आहेत. रंग पण दोन्ही बाजूनी अगदी सुरेख आलेला आहे. नाजूक साजूक दिसायला आकर्षक अशा आपल्या खुसखुशीत करंज्या तयार तयार आहेत. मी तुम्हाला करंजी तोडून पण दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या करंज्या किती खुसखुशीत झाल्या आहेत. ऐकलात ना आपण आवाज? अगदी हातावर घेतल्यानंतर देखील ती अगदी सहज चुरली जाते. तरीही ही करंजी अजून पूर्णपणे गार झालेली नाही आहे. पंधरा मिनिटांमध्येच मी तुम्हाला तोडून दाखवली आहे. तयार करंज्या पूर्णपणे गार होऊ द्यायच्या, आतलं सारणही गार होईल इतपत त्या गार होऊ द्यायच्या आणि मगच त्या हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या आहेत. तरच तुमच्या करंज्या अगदी महिनाभर देखील अशाच्या अशा मस्त खुसखुशीत राहतील. गरम गरम करंजी डब्यात भराल तर त्यांना वाफ धरेल आणि करंज्या मऊ पडतील. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.